कशी आहे? झोपली आहे ग Kinju?
Kinju झोपली ग.
उठव.
नाही तर लय उठव, लय उठव, उठव, लय हरत हरत. बॅग आलं.
किनू, Kinju, Kinju.
झोपलंय ग.
ए माझे बाबू, चिल्लू बिल्लू.
कोण आलं? कोण आलं? हो का, हो का, हो का? तिथं बघितलं नाही अजून. कोण आलं?
कोण आलंय?
किनू, इकडे इकडे इकडे.
Kinju, Kinju.
अगं झोपत आहे लय वेळ, रात्रीची झोपत नाही. हसतंय बघ कसं झोपत आहे.
आई, हिची तब्येत खराब झाली ग.
तब्येत कशी काय खराब झाली मम्मी हिची?
तुमचा दसरा काढलाय. तरी मावशी आली म्हणून बरं, नाही तर बरं आहे.
कशी आहे मावशी?
लय लय दोसरले असते का नाही मावशी?
माझे बाबू.
लय केलं. रात्रभर दमवतोय.
किन्नू, कशी आहे तू बाबी? कशी आहे तू?
काकाला बोला.
करते ना ती.
काय काय आणलं दीदीनं बघा. दीदीनं काय काय आणलं तू सांग की.
Kinju, दीदीने काय आणलं तुला? काय आणलं?
बघ माझ्या पिल्लीचं.
काय काय?
काय?
सुंदर आहे जिचू, सुंदर आहे. हे बघ, तुझ्यासाठी, किनूसाठी गिफ्ट.
किंजूला हातामध्ये घालूया आपण.
मी पण मी खाईल.
हा, पिणार आहे मी पण.
अजून कमी करावं लागेल ग.
पायाचं, पायात घाल ना तो पुरतं. किंजू दीदी बोल, दीदी. अरे बापरे.
करू द्या काय ग?
दीदी बोल Kinju दीदी.
पोळ्या.
पोळ्या पूर्ण आहे, नंतर कर.
मी मटण आणणार आहे बघ, आज करू दे का उद्या करू?
आज नको मटण मम्मी, आज जरा व्हेज जेवण बनव.
मटण आणणार आहे.
नको मम्मी आज.
काय?
मटण.
खाऊ दे ना त्यांना, मी बनवेल.
खाऊ दे की सोनू तुझं.
मग आम्हाला दुसरं बनव, आम्ही तिकडे मच्छीच खातोय.
पोळ्या पोळ्या.
पोळ्या बनव.
पोळ्या करायला किती बाई, आमटी पण ठेवली या. चालेल कुठं?
चांगली आहे ना आमटी?
आमटी खराब.
टाकलू, ए टाकलू, बघू टाकलू कसं वाटतंय. सुंदर.
बघू, खराब झाली नाही तर दुसरी करते ना. झाली.
तो कुठे? किंजूला दाखव तुझे कपडे. किंजूचे, Kinju कपडे पण तुझे. हे हे वाला नाही आहे तुझं, मग त्याच्यात आहे.
काय आणलं?
अबो कशी आहे?
असंच फ्रॉक आणलंय वेगळं तिथं.
का?
तिला ती येईल का तरी?
येत.
नाही, इलॅस्टिकच आहे.
इलास्टिक आहे, रबर नाही येते.
आणि एक असलं वाला.
आणि हे असं आहे.
छान आहे ती, किती भारी आहे काळं.
असं सेट आहे.
म्हणजे आम्ही
मग ती पण केलं की मग आम्ही जातो तसंच तिकडं कोणता ती म्हणते तर नुसतं भेटून येऊया.
होय.
हां.
मग तुला घर कुठं? सोन्याला घेऊन जावं लागेल.
थांबते की बाहेर पार्लरला फिरते ना तो तिथं.
आज काय समोर काय बसा इथं तवर मग. हे बघ, हे समोरच आहे.
हां.
हा.
चल. चालू आहे ना?
बघ, इथंच आहे पार्लर.
आम्ही चाललोय किंजूचे केस कट करायला. बघूया शांत बसते की नाही.
बघ आता डोक्याला हात लावायला लागले.
चल.
किसले पडते अंगावर.
चालेल, राहू दे. झाडायची.
सारखं डोळ्यात तिच्या जातंय.
एक मिनिट, डोळे बंद कर.
अशी पकड ना मम्मी तिला. अशी.
हा.
हो.
बघ, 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 आरसा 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 आरसा. तिथं काय तर लाव कार्टून बिर्टून. लय पण वर झालं काय ग?
बारीक केलं.
बारीक झाली काय लय?
एवढं तर हवं ना, इथे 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 घेतलंय.
असू दे.
लहान आहे ना, वाढणार पटकन केस तिने.
हा, सारखं डोळ्यावर येतंय ना, मग तिला पण त्रास होतोय. अरे बाबा, पण डोळ्यात जायला.
पकडू जरा हिला मी. राहील बरं. एक मिनिट बेटा. हे हे तुझ्या ते झाडून घेत असेल तर बघ. थांबा, हरवू नका.
एक असं उभा पण करा उभं रिंग टाकायची.
शांत आहे अशी ना?
शांत आहे.
नाही रडत.
नाही रडत.
आवडलं तुला? हे आवडलं का ब्लूवाले?
हे पण छान आहे ग मम्मी, बो आहे ह्याला.
हे पण छान आहे ना बघ ना.
ह्याला बो आहे, मस्त वाटेल हे पण.
हां.
घालून बघ.
त्याच्या पाहिजे.
ह्या
त्या पाहिजे.
त्या पाहिजे काय
पायातले.
घालच आता.
घालायचंच आहे तिला. बघू.
तिला पण हेच आवडलेले दिसतात मला असं वाटतंय. हो.
हा, येतंय बघ.
Kinju कुठला आवडला?
जास्त ही पण
हे
हे
ही
छान आहे मम्मी, हे छान
बघ
छान आहे बघ,
आहे.
ऐक, हा की हा?
ही छान आहे. ही छान आहे.
कुठला?
नाही बघ, हीच द्या.
हा वाला. ह्याचा हा आहे ना?
हे.
ह्याचा कुठला आहे ह्याचा मापाचा?
हा तो मोठा आहे. चालेल ते.
हा.
घातला आहे.
घालायची.
कितीला आहे?
399.
डिस्काउंट दे ना.
येते बरोबर.
हां.
पाय बघ कसं वरती करते ती.
हां, डिस्काउंट करून कितीला? हा, वाजत नाही काय?
ते आवाज वाजणार ते.
वाजणार मम्मी.
ते आवाज वजन झाला पाहिजे.
नाही वाजत ग.
वजन झालं पाहिजे.
आता किती वजन पडतंय ग? वाजायचं ते ना. नाही वाजत बाई.
अरे वाजणार तरी चालेल मम्मी, का माहितीये?
वजन आलं पाहिजे पायाचं. त्याच्या.
वाजतच नाही मग.
अगं मम्मी, वजन पडलं पाहिजे इकडे.
बस चला.
मगच चालतं ते.
कितीला बोला?
येतो बघ 399.
मम्मी.
चालेल.
का?
किंजा किंजा काप.
या.
Happy new year.
Yes.
चार चार मला चार किंजा.
या माझे बाबा.
आ.
तुला चालती ग.
मला चार.
बस का एवढा?